नमस्कार, Swapnil Crime Talks मध्ये आपले स्वागत आहे. आजच्या आपल्या घटनेची सुरुवात होते हरियाणा राज्यामधून. हरियाणा राज्यामध्ये यमुनानगर नावाचा जिल्हा आहे आणि या जिल्ह्यामध्येच हंसराज नावाची एक कॉलनी आहे आणि याच कॉलनीमध्ये राहणारा लोकेश कुमार. लोकेश कुमारचे वय 52 वर्ष होते. लोकेश कुमारला एकुलती एक मुलगी होती, तिचं नाव होतं खुशबू. खुशबूचे वय साधारण 23 वर्ष झाले होते. या खुशबू देवीचं लहानपणापासून एकच स्वप्न होतं की पुढे चालून तिने पोलीसमध्ये भरती व्हावं आणि यासाठी ही खुशबू देवी सतत प्रयत्न करत होती, मेहनत करत होती आणि लगभग एक वर्षानंतर खुशबू देवीचं हे स्वप्न पूर्ण झालं होतं. खुशबू देवी पोलीसमध्ये भरती झाली होती आणि यानंतर तिच्या वडिलांना लोकेश कुमारला तिच्या लग्नाची देखील चिंता सतावू लागली होती, कारण मुलीचं वय 23 झालं होतं, मुलीचं स्वप्न पूर्ण झालं होतं, नोकरीला लागली होती आणि त्यासाठी तिचे वडील एक मुलगा शोधू लागले होते. आणि ही मुलगी खुशबू आता पोलीस झाल्यानंतर नियमित वेळेत आपल्या पोलीस स्टेशनला ड्युटी करण्यासाठी जात होती आणि तिला पेमेंट वगैरे चांगलं भेटायला लागलं होतं आणि अशा प्रकारे हे कुटुंब अगदी अलबेल सुरू झालं होतं. आणि याच दरम्यान लोकेश कुमारनी त्याच्या मुलीसाठी खुशबूसाठी एक चांगलं स्थळ देखील बघून ठेवलं होतं आणि लवकरच तो खुशबूचे लग्न देखील करणार होता. असंच एक दिवस सकाळी 6 वाजता खुशबू झोपेतून उठते, त्यानंतर फ्रेश होते आणि तिचा युनिफॉर्म प्रेस करण्यासाठी घेते, म्हणजे तिच्या युनिफॉर्मला इस्त्री करत असते. इस्त्री करत असताना तिला अचानक काही काम येते आणि ती इस्त्री तशीच युनिफॉर्मवरती ठेवून ती तिकडे जाते. मात्र ती पुन्हा युनिफॉर्म जवळ येते तेव्हा बघते तिचा युनिफॉर्म जळून खाक झालेला असतो, कारण तिने इस्त्रीचे बटन बंद केलेले नसते. आता खुशबूदेवी डोक्याला हात लावते आणि ती विचार करते, युनिफॉर्म जरी जळाला असला तरी मला ड्युटी करण्यासाठी स्टेशनला जावेच लागेल. आणि आता ही खुशबू ड्युटीच्या वेळी बिना युनिफॉर्मचीच फॉर्मल ड्रेस घालून पोलीस स्टेशनला पोहोचली होती. पोलीस स्टेशनला गेल्यानंतर काही अधिकाऱ्यांनी तिला युनिफॉर्मबद्दल विचारले होते, मात्र खुशबूने खोटे सांगितले नव्हते. खुशबूने सांगितले होते की इस्त्री करताना युनिफॉर्म जळून गेला. आणि त्यानंतर ही खुशबूदेवी दिवसभर त्या पोलीस स्टेशनमध्ये ड्युटी करते आणि जसे रात्रीचे 8 वाजतात तशी हिची ड्युटी संपते. ड्युटी संपल्यानंतर ही खुशबूदेवी आपली स्कूटी काढते आणि स्कूटीवरून आपल्या घरी निघते. पोलीस स्टेशनपासून घराचे अंतर जास्त होते. खुशबूदेवी पोलीस होती, मात्र तिने युनिफॉर्म घातलेला नव्हता, ती फॉर्मल ड्रेसमध्ये होती. आणि जशी ती पोलीस स्टेशनवरून घरी निघते, 2-3 किलोमीटर अंतरावरती तिची स्कूटी बंद पडते. तिची स्कूटी ज्या ठिकाणी बंद पडलेली असते तो सुनसान इलाका असतो, त्या ठिकाणी लोकांचा जास्त वावर नसतो. आता खुशबूदेवी बघू लागते की नक्की स्कूटीला काय झाले, ती त्या ठिकाणी खटपट करत असते. मात्र स्कूटीमध्ये पेट्रोलही होते, सर्व गोष्टी होत्या, पण स्कूटी चालू होत नव्हती. आता खुशबू परेशान झाली होती आणि याच दरम्यान त्या रोडवरून एक ट्रक येतो. तो ट्रक ड्रायव्हर अशी स्कूटी थांबलेली बघून त्या ठिकाणी खुशबू देवीजवळ ट्रक थांबवतो आणि तिला विचारतो की मॅडम, नक्की काय झालंय? तेव्हा खुशबू देवी तिचा परिचय त्याला देते. त्याला सांगते की मी पोलीसमध्ये आहे आणि घरी जात असताना माझी ही स्कूटी या ठिकाणी खराब झाली. त्यानंतर त्या ट्रकचा जो ड्रायव्हर होता अमर, तो अमर ट्रकमधून खाली उतरतो आणि त्यांच्या स्कूटीजवळ येतो. अमर जसा खुशबूला बघत असतो तसा अमर विचार करतो की ही मुलगी पोलीसमध्ये असू शकत नाही. जर पोलीसमध्ये असती, ड्युटीवरती असती तर हिने पोलीसचा ड्रेस घातलेला असता. ही मुलगी मुद्दामून खोटे बोलत आहे, जेणेकरून लोक वाईट कृत्य करताना घाबरतील. आणि अशा प्रकारे हा अमर तिला म्हणतो की मी तुम्हाला माझी एक गाडी बोलावतो आणि त्या गाडीने तुमच्या घरी ड्रॉप करून देतो. आणि त्यानंतर तो त्याच्या एका मित्राला कॉल करतो ज्याचं नाव शेखर असतं. शेखरला तो सर्व परिस्थिती सांगतो, लोकेशन सेंड करतो आणि काही गोष्टी खुशबूच्या नकळत शेखरला तो अमर सांगतो. तिकडून 10 ते 15 मिनिटात त्याची गाडी घेऊन त्या ठिकाणी पोहोचतो आणि त्यानंतर शेखर जेव्हा खुशबूला बघतो तेव्हा शेखरच्या मनात देखील या खुशबूबद्दल वाईट विचार येऊ लागतात आणि हे दोघे एकमेकांना डोळा मारतात आणि त्यानंतर खुशबू देवीला गाडीत बसायला सांगतात. आणि जशी गाडी चालू लागते, 2 किलोमीटर अंतरावरती गेल्यानंतर ती गाडी त्या ठिकाणी थांबते. आता अमर आणि शेखर खुशबूला म्हणतात की तुमचं नशीब खरंच खराब आहे, कारण आमची देखील गाडी आता या ठिकाणी बंद झाली. आणि त्यानंतर हे तिघेही त्या गाडीमधून खाली उतरतात आणि जसे खाली उतरतात तसं शेखर त्या गाडीमधून 2 कोल्ड्रिंकच्या बॉटल काढतो. जसं अमरने शेखरला कॉल केला होता तसं यांच्यामध्ये सर्व प्लॅन झाला होता आणि त्या प्रकारे त्या शेखरने एका कोल्ड्रिंकच्या बॉटलमध्ये नशिला पदार्थ मिक्स केला होता आणि जसे ते कोल्ड्रिंक्सच्या बॉटल कारमधून काढली जाते तसा तो शेखर खुशबूला विचारतो की तुम्ही घेणार का? आता खुशबूने देखील बऱ्याच वेळेपासून पाणी पिले नव्हते, त्यामुळे खुशबू हो म्हणते आणि थोडीशी कोल्ड्रिंक्स त्या ठिकाणी पिते. जशी खुशबू कोल्ड्रिंक पिते तसं तिचं डोकं चक्रावू लागतं आणि त्यानंतर शेखर आणि अमर तिला गाडीमध्ये बसवतात. खुशबू जवळपास बेशुद्ध झाली होती आणि यांची गाडी बंद वगैरे पडली नव्हती, तर यांनी बंद केली होती. तो यांचा एक प्लॅन होता. आता खुशबू बेशुद्ध झाली होती आणि ही गाडी एका रूमवरती गेली होती. रूमवरती गेल्यानंतर त्या ठिकाणी त्यांनी खुशबू देवीला त्या कारमधून खाली उतरवले आणि त्या रूममध्ये घेऊन गेले. रूममध्ये घेऊन गेल्यानंतर दरवाजा बंद करण्यात आला. दरवाजा बंद केला असता यांनी खुशबू देवीच्या तोंडाला एक चिकट टेप चिटकवला आणि त्यानंतर हिचे हात आणि पाय बांधून टाकले. त्यानंतर खुशबू देवीच्या अंगावरील कपडे सर्व काढण्यात आले आणि त्यानंतर या नराधमांनी तिच्यासोबत वाईट कृत्य करण्यास सुरुवात केली, संबंध बनवण्यास सुरुवात केली आणि तोपर्यंत बनवत राहिले जोपर्यंत यांची संतुष्टी होत नाही. हे नराधम इतक्यावरच थांबले नाही, तर यांच्यातून त्यानंतर एक जण ते संबंध बनवत असायचा आणि दुसरा त्याची शूटिंग काढत असायचा. त्यांच्या मोबाईलमध्ये ते अश्लील चित्रफीत ते रेकॉर्ड करत होते. आणि अशा प्रकारे ती रात्र गेली, सकाळ झाली. सकाळ झाल्यानंतर त्या दोघांनीही त्या रूमला लॉक लावला आणि आपापल्या कामाला निघून गेले. जशी संध्याकाळ झाली, संध्याकाळच्या वेळी दोघेही पुन्हा त्या रूमवरती आले. मात्र यावेळी ते महागडी दारू देखील घेऊन आले होते आणि त्या रूमवरती येऊन अगोदर यांनी त्या दारूचे सेवन केले. जसं दोघांनाही दारूची नशा झाली, नशा झाल्यानंतर हे पुन्हा खुशबूवरती तुटून पडले. पुन्हा तिच्यासोबत अत्याचार करू लागले, वारंवार तिचे लचके तोडू लागले. आणि असं करता करता यांना 7 दिवस झाले होते. 7 दिवसांपासून ते खुशबू देवीसोबत अशा प्रकारे अत्याचार करत होते. आणि तिकडे मात्र खुशबू देवीचा जो बाप होता लोकेश कुमार, तो मुलगी घरी आली नाही म्हणून सर्वत्र तिला शोधत होता. या दरम्यान तो पोलीस स्टेशनला गेला होता. पोलिसांनी देखील FIR दर्ज करून घेतली होती आणि पोलीसही खुशबू देवीला आता शोधू लागले होते. मात्र 7 दिवसांपासून खुशबू देवी बेपत्ता होती. आता इकडे शेखर आणि अमर विचार करतात की 7 दिवसांपासून या मुलीला आपण या ठिकाणी ठेवले आहे, जर या मुलीला शोधत शोधत पोलीस इथपर्यंत आले तर मात्र आपण अडकले जाऊ. त्यामुळे हे दोघे विचार करतात की या मुलीला पुन्हा सोडून दिले पाहिजे. आणि अशा प्रकारे रात्रीच्या वेळी हे दोघेही तिला गाडीमध्ये बसवतात आणि त्याच ठिकाणी घेऊन जातात ज्या ठिकाणावरून हिला त्यांनी गाडीत बसवले होते आणि त्या ठिकाणी गाडीमधून तिला फेकून देतात. मात्र हे कृत्य करत असताना त्या सुनसान इलाक्यामध्ये त्या रस्त्यावरती 3 मजूर चाललेले असतात आणि ते 3 मजूर स्पष्टपणे बघतात की 2 मुले एका मुलीला खाली फेकून देत आहे. ते मजूर त्यांच्याकडे पळत येण्याचा प्रयत्न करतात, मात्र तोपर्यंत शेखर आणि अमरने गाडी चालू केलेली असते आणि ती गाडी तेथून निघून गेलेली असते. मात्र या मजुरांपैकी एक मजूर होता हेमंत कुमार, त्या व्यक्तीने त्या गाडीचा नंबर नोट केला होता, लक्षात ठेवला होता. त्यानंतर हे मजूर त्या मुलीजवळ येतात, खुशबूजवळ येतात आणि खुशबूला त्या ठिकाणावरून उचलून जवळच्या हॉस्पिटलमध्ये जाऊन ॲडमिट करतात. जेव्हा डॉक्टर खुशबूची परिस्थिती अवस्था बघतात तेव्हा डॉक्टर देखील पोलिसांना कॉल करून त्या ठिकाणी बोलावून घेतात. जसे पोलीस हॉस्पिटलमध्ये पोहोचतात तसे बघतात तर त्यांना ॲडमिट असलेली ती खुशबू दिसते. तेव्हा पोलीस तुरंत ॲक्शन घेतात आणि त्या डॉक्टरांना विचारतात की खुशबू इथे कशी आली. तेव्हा डॉक्टर त्या मजुरांचं नाव सांगतात. आता पोलीस मजुरांची सक्त चौकशी करतात आणि त्यानंतर त्या मजुरांपैकी एक जण जो होता हेमंत कुमार, तो सर्व प्रकरण पोलिसांना सांगू लागतो. 2 अनोळखी मुले या मुलीला गाडीच्या बाहेर फेकून तेथून निघून गेले, मात्र त्यांच्या गाडीचा नंबर हा माझ्या लक्षात आहे. आणि त्यानंतर हेमंत कुमार तो गाडी नंबर पोलिसांना सांगतो आणि आता पोलीस ती गाडी शोधू लागतात. डॉक्टरांनी पोलिसांना सांगितलेले असते की खुशबू देवीसोबत अत्याचार झाला आहे, कुकर्म झाले आहेत आणि वारंवार झाले आहेत. त्यामुळे पोलीस आता फास्ट कारवाई करत असतात आणि 2-3 दिवसांमध्येच ती गाडी जप्त करण्यात येते. मात्र जशी ती गाडी जप्त करण्यात येते तसे ते दोघेजण अमर आणि शेखर त्या ठिकाणावरून गायब होऊन गेलेले असतात.
ते फरार झालेले असतात. मात्र गाडीचा नंबर ट्रेस केल्यानंतर समजते की गाडी शेखर नावाच्या व्यक्तीच्या नावाने रजिस्टर्ड आहे आणि त्यानंतर पोलीस सापळा रचून शेखरला एका झोपडपट्टीमधून अटक करतात. जेव्हा त्याला पोलीस स्टेशनमध्ये आणण्यात येते, त्याची चांगली खातिरदारी करण्यात येते, त्याला पोलिसी खाक्या दाखवण्यात येतात, तेव्हा हा शेखर सर्व प्रकरण पोलिसांना सांगतो आणि अमरचं नाव घेतो आणि त्यानंतर अमरला देखील 2 दिवसांमध्ये अटक करण्यात येते. जेव्हा दोघांनाही पोलीस स्टेशनमध्ये चौकशी करण्यात येते तेव्हा दोघेही पोपटासारखे बरळू लागतात, कारण त्यांना आता पोलिसी खाक्या काय असतात ते समजले होते. आणि यानंतर पोलीस दोघांविरुद्ध चार्जशीट तयार करतात आणि मुकदमा जारी केला जातो. शेखर आणि अमरला 7 महिन्यानंतर कोर्ट आजीवन कारावासाची शिक्षा सुनावते. या प्रकारे महिला पोलीस ऑफिसरचे जीवन या 2 ट्रक ड्रायव्हरांनी पूर्णपणे बर्बाद केले होते. ही घटना तुम्हाला कोणत्याही वृत्तपत्रावर, इंटरनेटवरती कुठेही बघायला मिळणार नाही, कारण अशा घटना दाबण्यात येतात. तरी देखील या व्हिडिओपासून आपण काहीतरी शिका, सजग रहा, सावध रहा. या व्हिडिओचा माझा उद्देश कोणाच्या भावना दुखावण्याचा किंवा अश्लीलतेचा प्रसार करणे नाही, तर आपणास जागरूक करणे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच घटना, क्राईम स्टोरी नेहमी बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, धन्यवाद.